नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी सेविका ताईंबद्दलची एक अत्यंत महत्त्वाची अपडेट म्हणजेच बातमी ही समोर येत आहे. नेमकी बातमी ही काय आहे ते सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. जिल्हा वार्षिक नियोजन समितीच्या निधी खर्चात जळगाव जिल्हा परिषदेने आघाडी घेतली असून राज्यात जळगाव जिल्हा प्रथम क्रमांकावर आहे. शासन दरबारी जळगाव जिल्ह्याचे कौतुक होत असल्याचे प्रतिपादन पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी केले. जिल्हा परिषदेच्या शाहू महाराज सभागृहात आज पुरस्कार वितरण करताना ते बोलत होते. पालकमंत्री पाटील यांच्या हस्ते दिव्यांगांना व्हीलचेअर, अंगणवाडी सेविकांना स्मार्टफोन वाटप, आदर्श शेतकरी पुरस्कारांचे वितरण, महाआवास योजनेचे उत्कृष्ट काम केलेल्या अधिकारी व कर्मचारी यांना पुरस्कार वितरण झाले. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रणधीर सोमवंशी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्नेहा पवार, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक राजू लोखंडे, मुख्य लेखा वित्त अधिकारी बाबूलाल पाटील, महिला व बालविकास विभागाचे प्रकल्प अधिकारी देवेंद्र राऊत उपस्थित होते. मंत्री पाटील म्हणाले की, अनेक वर्षांपासून अंगणवाडी सेविकांना मोबाईलची प्रलंबित मागणी पूर्ण झाली आहे. अंगणवाडी सेविका, आशा वर्कर यांच्या वेतनवाढीचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन आहे. घरकुल आवास योजनेत जिल्ह्याने उत्कृष्ट कामगिरी केल्यामुळे जिल्हा परिषदेचे अभिनंदन यावेळी केले आहे. या कार्यक्रमामध्ये दिव्यांग बांधवांना सायकलचे वितरण करण्यात आले. धरणगाव तालुक्यात 500 दिव्यांग बांधवांना सायकली वाटल्यामुळे त्यांच्यात मोठा आत्मविश्वास असल्याचे पालकमंत्री पाटील यांनी यावेळी सांगितले. प्रकल्प संचालक राऊत म्हणाले की, केंद्राच्या पोषण आहार योजनेत 4096 स्मार्टफोन जळगाव जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांसाठी उपलब्ध झाले. स्मार्टफोनमुळे बालकांची उपस्थिती, आहाराचे वाटप, कुपोषणाच्या नोंदी ठेवता येणार आहे. चला तर मित्रांनो, आशा करतोय की तुम्हाला याची काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल. आणि याचे जर का नवीन अपडेटेड बातम्या आणि GRE जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन GRE तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी GR सोबत. तोपर्यंत धन्यवाद.